आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे प्राणायाम करणार आहोत ते डेली दहा मिनिटाचं रुटीन आहे आणि हेच डेली दहा मिनिटाचं रुटीन तुम्ही तुमच्या योग साधनेमध्ये ऍड करू शकता आणि वेगवेगळ्या प्रकारे प्राणायाम करू शकता. तर आजचा जो आपला व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये आपण प्राणायाम कसा करायचा, म्हणजे सुरुवात कशी करायची आणि त्याचा शेवट कसा करायचा हे पूर्ण पाहणार आहोत. आणि हा प्राणायाम आपल्याला डोळे बंद करून करायचा आहे, मग त्याच्यामुळे मी आता तुम्हाला पूर्ण डेमो करून दाखवणार आहे. म्हणजे मी माझे डोळे बंद करून स्टार्ट टू एंड पूर्ण तुम्हाला प्राणायाम करून दाखवणार आहे. तुम्हाला काय करायचंय, तुम्हाला आता जर तुम्ही सुरुवातीला पहिल्यांदाच व्हिडिओ पाहताय तर स्टार्ट टू एंड पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप न करता बघा. कारण काय आहे, प्राणायामामध्ये मी जसं सांगितलं दुधारी शस्त्र आहे, फायदे तर होतातच पण चुकीचं केल्यामुळे वेगवेगळे आजार होतात, नुकसान होऊ शकतं तुम्हाला त्याच्यामुळे. आणि म्हणजे बरेचसे लोक असतात जी चुकीच्या प्रकारे प्राणायाम करतात, चुकीच्या प्रकारे योग साधना करतात आणि असं म्हणतात की अरे आम्हाला तर काही फायदाच नाही झाला, की त्याचा काही उपयोगच नाहीये योग साधना करून पण. तर असं नसतं, ते योग्य प्रकारे करायला लागतं आणि म्हणूनच क्लासेस आहेत, म्हणूनच एवढे सगळे इंटरनेटवर माहिती, एवढा सगळा अवेअरनेस आपण पसरवण्याचा प्रयत्न करतोय की लोकांना कळायला पाहिजे. तर तुम्हाला काय करायचं, स्किप न करता अगदी शांतपणे पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, समजून घ्यायचंय की नक्की आपल्याला कुठून श्वास भरायचा आहे, कुठे सोडायचा आहे, कुठे थांबायचंय, कुठे कुंभक करायचंय, कुठे रेचक करायचंय. रेचक कुंभक म्हणजे काय ते त्याच्यामध्येचा एक शॉर्ट व्हिडिओ आहे, तो जाऊन पण पाहू शकता, पण मी तुम्हाला थोडक्यात सांगते. रेचक म्हणजे श्वास सोडणे, पूरक म्हणजे श्वास भरणे, कुंभक म्हणजे श्वास थांबवणे, आंतरकुंभक म्हणजे श्वास आपण आतमध्ये थांबवतो, बाह्य कुंभक म्हणजे श्वास बाहेर थांबवतो. हे सगळं मी तुम्हाला आत्ताच का सांगते, कारण आत्ता जे मी प्राणायाम करणार आहे त्याच्यामध्ये मी हे सगळे शब्द वापरणार आहे आणि ते तुम्हाला कळावे म्हणून मी आधीच तुम्हाला सांगून देते की मी काय काय शब्द वापरणार आहे, त्यांचा काय काय अर्थ असणार आहे. फक्त दहा मिनिटं लागतात हा पूर्ण प्राणायामचा सेट करण्यासाठी. त्याच्यामध्ये आपण सुरुवातीला ओंकार करतो, त्याच्यानंतर गायत्री मंत्र, मग kapalbhati, anulom vilom pranayama, त्याच्यानंतर ujjayi pranayama, bhramari pranayama आणि सगळ्यात शेवटी एक छोटंसं अर्ध्या मिनिटाचं ध्यान करतो. अगदी घाईत जरी असाल ना तरी सुद्धा तुम्ही हा प्राणायाम करू शकता. त्याच्या आधी मला तुम्हाला सांगायचंय की तुम्ही आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नमस्कार मंडळी, मी Yogshreeveena. आपल्या चॅनलवरती मी दर आठवड्याच्या मंगळवारी योग आणि दर आठवड्याच्या शनिवारी नेमके खरे आयुष्यातल्या प्रश्नांची उत्तर कशी शोधायची, जे सॅटर्डे शेअरिंग मध्ये मी तुम्हाला सांगत असते, अशा संबंधीची वेगवेगळी माहिती, वेगवेगळे माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासोबत घेऊन येत असते. आणि ह्या सगळ्यामध्ये तुम्हाला इंटरेस्ट असेल, माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, वेगवेगळे तुमच्या मित्रमैत्रिणींना, तुमच्या फॅमिली मेंबर्सना शेअर करा. तर आपला आजचा पहिला प्राणायाम आहे kapalbhati pranayama. kapalbhati pranayama नाहीये, क्रिया आहे, शुद्धिक्रिया आहे. आता हा प्रश्न जो kapalbhati pranayama की शुद्धिक्रिया या संबंधीचा एक वेगळा व्हिडिओ मी बनवेन, म्हणजे तुम्हाला सुद्धा व्यवस्थित क्लिअर होईल. तर kapalbhati करण्यासाठी आपल्याला पहिल्यांदा पद्मासन करायचंय. पद्मासन कसं करायचंय, डाव्या पाया पाय उचलून उजव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचंय आणि त्याच्यानंतर उजवा पाय उचलून डाव्या पायाच्या मांडीवरती ठेवायचा. असं आपण हे छान असं हे पद्मासन आपलं घातलं. आता समजा तुम्हाला पद्मासन येत असेल तर तुम्ही सुरुवातीला साधी मांडी घालून केलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. पण पद्मासन घालणं खूप महत्वाचं आहे, कारण पद्मासन घातल्यामुळे मूलबंध लागतो, तुमचा गुदामार्ग वरच्या बाजूला खेचला जातो आणि त्यामुळे तुम्ही जे काही प्राणायाम करता त्याचे तुम्हाला शंभर टक्के पूर्ण फायदे मिळतात. आणि जर पद्मासन नाही घातलं तर तेच फायदे साठ ते चाळीस टक्क्यांवरती येतात. म्हणून पद्मासन खूप महत्वाचं आहे. पद्मासन कसं घालायचं, पद्मासन घालायला जमत नसेल तर ते आम्ही आमच्या योगा क्लासेसमध्ये पण शिकवतो. त्या संबंधीचा व्हिडिओ सुद्धा मी तुम्हाला नक्की प्रोव्हाइड करेन की म्हणजे तुम्ही सुद्धा घर बसल्या कसं पद्मासन घालायचं ते शिकू शकता. पद्मासन खूप इम्पॉर्टंट आहे, कारण आपण ह्याच्या पुढचं जे पूर्ण प्राणायामचं रुटीन आहे ते आपण पद्मासनामध्ये करणार आहोत. कधी कधी काही काही वेळेस पायामध्ये मुंग्या जर आपल्या येत असतील तर kapalbhati anulom vilom pranayama झाल्यानंतर तुम्ही पद्मासन सोडू सुद्धा शकता. ओके, तर आपलं पद्मासन झालेलं आहे घालून. आता आपल्याला सगळ्यात पहिला प्राणायाम करायचा आहे kapalbhati pranayama. kapalbhati pranayama कसा करायचा आहे, तुम्हाला अगदी सिंपल कोणती मुद्रा जर करायची असेल, ज्ञान मुद्रा करायची असेल, चीन मुद्रा करायची असेल तर ती करू शकता. अदरवाईज दोन्ही हात असे सिंपल मांडीवरती ठेवून द्यायचे, डोळे बंद करायचे, श्वसन अतिशय सामान्य, संपूर्ण लक्ष आपल्या श्वास प्रश्वासावरती आहे. आपण पूर्ण प्राणायामाच्या सेशनला आता सुरुवात करत आहोत. सुरुवात आपण ओंकार आणि गायत्री मंत्राने करणार आहोत. डाव्या हातामध्ये उजवा हात, दीर्घ श्वास भरा. गायत्री मंत्र. ओम भूर्भुवः स्वः ओम तस्य विदुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. ओम शांती. पूरक पूर्ण श्वास भरा, पोट बाहेर. पूर्ण श्वास सोडा, पोट आतमध्ये. असा हात ठेवायचा नाहीये, तुम्हाला समजावं म्हणून मी तुम्हाला दाखवते. पूरक श्वास भरा, रेचक श्वास सोडा. असं दोन वेळा श्वास प्रश्वास घेतल्यानंतर डोळे बंद केलेले आहेत आपले. अर्धा श्वास भरायचा आहे, अर्ध पूरक करायचंय, अर्ध पूरक. आणि आता आपल्या पोटाला हपके देऊन आपल्याला श्वास प्रश्वास घ्यायचा आहे.
फोर्सफुली एक्झेल केल्यानंतर श्वास बाहेर थांबवून ठेवा. पूरक, रेचक. कपालभातीमध्ये आपण जेव्हा पोटाला हपके देतो तेव्हा फोर्सफुली आपला श्वास बाहेर सोडतो आणि आपसुकच आपल्याला जेव्हा दुसरा श्वास सोडायचा असतो तेव्हा पॅसिव्हली आपला जो पूरक आहे म्हणजे आपला जो श्वास आहे ते शरीराच्या आतमध्ये येतोच. ऍक्टिव्ह आपल्याला एक्झेल करायचा प्रयत्न करायचा आहे. अजून एकदा मी कपालभाती करून दाखवते. दहा स्ट्रोक देते, तुम्हाला जेवढे जमतील तेवढे तुम्ही स्ट्रोक देऊ शकता. रेचक, अर्धपूरक, पोट आत, श्वास बाहेर, पूरक, पोट बाहेर, श्वास शरीराच्या आत. रिलॅक्स. आपला हा kapalbhati pranayama होता. आता बरेच जण काही काही जणांना बीपीचा त्रास असतो, तर त्या हाय बीपी वाल्यांनी कोणत्या प्रकारे प्राणायाम करायचा, तर त्याचं ऑलरेडी एक रुटीन आहे आणि त्या संबंधीचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याची लिंक इथे डोक्यावरती आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देईन. आता याच्यानंतर आपल्याला करायचं आहे anulom vilom pranayama. anulom vilom pranayama कसा करायचा या संबंधीचा ऑलरेडी एक डिटेल व्हिडिओ मंगळवारच्या भागामध्ये आहे, तो जाऊन तुम्ही पाहू शकता. म्हणजे तुम्हाला तिथे डिटेल कळेल की नक्की कोणते कोणते छोटे छोटे बारकावे आहेत जे anulom vilom pranayama मध्ये करताना आपल्याला पाहायला हवेत. anulom vilom pranayama नेहमी ऑलवेज तुमचा डावा हात खाली, उजव्या हाताची प्रणव मुद्रा, अंगठ्याने उजवी नासिका बंद करून डाव्या नासिकेने श्वास भरा, श्वास आतमध्ये थांबवा, रेचक उजव्या नासिके, उजव्या नासिकेने श्वास भरा, डाव्या नासिकेने श्वास सोडा, पुन्हा डाव्या नासिकेने श्वास भरा, उजव्या नासिकेने श्वास सोडा, उजव्या नासिकेने भरा, होल्ड, डाव्या नासिकेने सोडा, रेचक, हात खाली. हा आपला होता anulom vilom pranayama. ह्याच्यामध्ये ना दोन तीन पॉइंट्स आहेत जे बारकाव्याने लक्ष देऊन आपल्याला करायला पाहिजेत. तर आजचा व्हिडिओ खूप लांब होईल जर ते सगळं मी इथे एक्सप्लेन करत बसले तर. तर anulom vilom pranayama खूप महत्वाचा आहे, त्याचे त्याचे फायदे आणि ते कसं करायला हवं, कोणी नाही करायला हवं या संबंधीचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तर तो जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला anulom vilom pranayama करायला समजेल की नक्की कसा करायचा.
आता आपला जो तिसरा प्राणायाम आहे तो आहे ujjayi pranayama. ujjayi pranayama आपल्याला कसा करायचा आहे, आपले दोन, आता उज्जयी प्राणायामाचा वेगळा व्हिडिओ बनवायला मला आवडेल कारण ह्याच्यामध्ये खूप प्रकार असतात, पण आज मी तुम्हाला सिंपल एक प्राणायाम दाखवते जे तुम्ही ujjayi pranayama रेग्युलर करू शकता. स्पेशली कोविडमध्ये, म्हणजे जेव्हा कोरोना आला होता तेव्हा उज्जयी प्राणायामामध्ये प्राणायामाने मला माझ्या फॅमिलीला खूप हेल्प केली. आणि त्याच्यामुळे, कारण उज्जैनी ujjayi प्राणायामामुळे तुमचा हा जो पूर्ण पार्ट आहे हा गरम होतो. आणि तुम्हाला माहिती असेल की कोरोनामध्ये जो विषाणू होता तो एकतर तुमच्या तोंडातून किंवा नाकामधून प्रवेश करत होता. तर ujjayi प्राणायामचा जेव्हा मी डिटेल व्हिडिओ बनवेन ना तेव्हा तुम्हाला त्या संबंधीची पूर्ण माहिती सांगेनच की त्याच्या मागचं शास्त्रीय कसं एक आपली जे एक म्हणजे सायंटिफिक एक ॲनाटॉमी असते, पण एक मस्त शास्त्रीय ॲनाटॉमी जे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे समजेल, त्याची एक छानशी गोष्ट आहे आणि खूप सुंदररित्या ते वर्णन केलेलं आहे, जे मी तुम्हाला त्या ujjayi प्राणायामाच्या व्हिडिओमध्ये सांगेन, ज्याचा स्पेशल व्हिडिओ असेल. आणि ujjayi pranayama खूप महत्वाचा आहे, त्याला कार्डियक ब्रिदिंग पण म्हणतात, म्हणजे जे हार्टचे पेशंट्स असतात त्यांच्यासाठी स्पेशल तो दिला जातो. आणि येस, आपण जर रोज तो प्राणायाम करत आहोत तर आपलं हार्ट सुद्धा, आपलं हृदय सुद्धा खूप निरोगी राहणार आहे. आणि हृदय आपला मेंदूचा भाग, आपली किडनी, आपलं लिव्हर, खरं तर आपल्या शरीराचा प्रत्येक जो अवयव आहे ना तो महत्वाचा आहे. पण त्याचबरोबर हे जे काही महत्वाचे अवयव आहे, म्हणजे फॉर एक्झाम्पल एखाद्याचा एखाद्या ऍक्सिडेंटमध्ये हात गेला तरी तो जगू शकतो, पण मेंदू किंवा हृदय गेलं तर जगू शकत नाही. इतकं महत्वाचे जे आपले अवयव आहेत त्यांच्यासाठी आपण प्राणायाम करतोय. तर आपला जो हा पुढचा प्राणायाम आहे, जो तिसरा प्राणायाम आहे, ज्याला आपण ujjayi pranayama म्हणतो, तो थोडासा असा वेगळा आहे. त्याच्यामध्ये एक विशिष्ट प्रकारे आपल्याला आवाज करावा लागतो. आवाज करावा लागतो म्हणजे ती हवा जी आहे ती कंठातून आपल्याला घर्षणयुक्त खेचायची असते. तर काय करायचं, दोन्ही हात मांडीवर ठेवायचे, कंबर पाठमान सरळ, डोळे परत बंद करायचे. पूर्ण प्राणायाम आपल्या डोळे बंद करून घ्यायचे करायचे. आता मला तुम्हाला एक्सप्लेन करायचं म्हणून मी मध्ये मध्ये डोळे उघडते. डोळे बंद करा, रेचक, घर्षणयुक्त पूरक, घर्षणयुक्त रेचक, रेचक. आपला हा ujjayi pranayama झाला. आता आपण करणार आहोत bhramari pranayama. bhramari pranayama कसा करायचा आहे? bhramari pranayama आहे ना, तुमचं सिंगिंग खूप चांगलं व्हावं, तुमचा आवाज खूप चांगला व्हावा यासाठी केला जातो.
दुसरं, तुमचं भ्रामरी प्राणायामामुळे मुळे तुमचा ओंकार पण खूप चांगला होतो. भ्रामरी प्राणायाम स्पेशली इपिलिप्सी ज्यांना आहे, ज्यांना फिट येण्याचा जो त्रास असतो त्यांच्यासाठी केला जातो. इपिलिप्सीसाठी एक वेगळा ऑलरेडी व्हिडिओ बनवलेला आहे. इपिलिप्सी ज्यांना फिट येते, ज्यांना आकडी येते, त्यांनी कोणत्या प्रकारचे प्राणायाम करायला पाहिजे. फक्त तीन प्राणायाम आहेत जे केल्यामुळे इपिलिप्सी मध्ये तुम्हाला खूप हेल्प होते. तर त्याचा व्हिडिओ आहे. तुमच्या ओळखीमध्ये जर कोणाला इपिलिप्सी असेल किंवा तुम्हाला असेल तर त्या संबंधीचा व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे, तो जाऊन बघू शकता. डॉक्टरच्या सल्ल्याने तुम्ही हा पूर्ण प्राणायामचा सेट आमच्यासोबत करू शकता आमच्या ऑनलाईन सेशन्समध्ये. आणि ते जे प्राणायाम आहे ते आम्ही इपिलिप्सीसाठी देतोच, आणि जर तुम्हाला हवा असेल तर ऑलरेडी बनवलेला आहे तो जाऊन पाहू शकता. आता आपल्याला भ्रामरी प्राणायाम कसं करायचं त्याच्यामध्ये पण मी सांगितलंय, एकदा या व्हिडिओमध्ये पण सांगते. अंगठ्याने तुमच्या कानाच्या पाळ्या बंद करायच्या, तुमची चारही बोटं डोळ्यांवरती ठेवा. आता भ्रामरीमध्ये सुद्धा ना वेगवेगळे प्रकार आहेत. आज आपण सिंपल तुम्हाला कशी भ्रामरी करायची ते मी दाखवते. अंगठ्याने कानाच्या पाळ्या मी बंद केल्यात, डोळे माझे बंद आहेत. माझे चारही बोटं मी डोळ्यांच्या पापण्यांवर अलगद ठेवली आहेत, डोळ्यांवर दाब द्यायचा नाहीये आणि हे बोट पण आहे ना कानाच्या आत घालायचं नाही. ही जी आपली पाळी दिसते ना कानाची, हे फक्त आपल्याला बंद करायची त्याच्यामध्ये, आणि पूर्ण लक्ष आपल्या शरीराच्या आतमध्ये ठेवायचंय. आपल्या शरीराच्या आतमध्ये जे गुंजन होतंय, आपण जे भ्रमर गुंजन करणार आहोत, भ्रमर म्हणजे काय, भुंगा, त्याचं जे गुंजन करणार आहोत ते आपल्याला ऐकायला येणार आहे. आणि हा इतका सुखद अनुभव आहे, म्हणजे खरं तर मला भ्रामरी प्राणायामाचं एक व्यसन लागलेलं आहे असं मला म्हणायला तू सांगायला आवडेल. कारण भ्रामरी प्राणायामामुळे तुमचे विचार खूप शुद्ध होतात, तुमच्याकडे दुसऱ्यांबद्दल बघण्याची भावना बदलते, तुमच्यामधला द्वेष मत्सर कमी व्हायला लागतो. आणि कारण ना हे जे विषय असतात ना की जे षडरिपू असतात त्यांनाच जर तुम्ही कंट्रोल करायला शिकलं तर तुमचं आयुष्य चांगलं होतं, सुंदर व्हायला लागतं, तुम्ही जगायला शिकायला लागता, जगाला खूप चांगल्या प्रकारे तुम्ही आनंद देऊ शकता आणि जग आनंदी असतं राहतं. आपले आई वडील, आपली फॅमिली, आपले सगळं आजूबाजूचं कुटुंब आनंदी असेल, समाज आनंदी असेल तर आपण सुद्धा आनंदी राहतो आणि आपण आनंदी राहिल्यामुळे ते आनंदी राहतात. असं एकमेकांवरती सगळं डिपेंड असतं. आणि म्हणूनच भ्रामरी प्राणायाम किंवा पूर्ण प्राणायामचं सेशनच आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट असतं. तर भ्रामरी प्राणायाम कसं करायचे, अंगठ्याने कानाच्या पाळ्या बंद करायच्या, त्याच्यानंतर चारही बोटं डोळ्याच्या पापण्यांवर, श्वास सोडा, पूरक, पूरक, आता आपल्याला शेवटचं जे प्राणायामाचा जो शेवट आहे तो कसा करायचा, तो एक छोट्याशा ध्यानाने करायचा आहे. डाव्या हातामध्ये उजवा हात घ्यायचा आहे. बाय the way, वेगवेगळ्या ध्यानांचे व्हिडिओज ऑलरेडी बनवलेले आहेत. एक पहिलाच व्हिडिओ आहे जो पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या शरीरामध्ये राहावी म्हणून कसं ध्यान करायचं. दुसरा व्हिडिओ जो केलेला आहे तो विपश्यना म्हणजे गौतम बुद्धांचे जेव्हा आपली बौद्ध पौर्णिमा होती तेव्हा बनवलेला आहे. तर ते व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, ते ध्यान सुद्धा करू शकता. आणि आपले मेडिटेशनचे वेगवेगळे सेशन्स आहेत. आता तुम्ही म्हणाल परत अरे ऑलरेडी व्हिडिओ आहे का करायचं, तर त्यासंबंधी पण तुम्हाला सांगते, आपण ध्यान जरी करत असलो तरी सुद्धा व्हिडिओमध्ये पाहून किंवा ऐकून ध्यानामध्ये लक्ष लागणं एवढं सोपं नसतं आणि त्याची काहीतरी पूर्वतयारी असते. ते ध्यान झाल्यानंतर काही गोष्टी असतात, आहारामध्ये काही बदल करायचा असतो, ते आपल्या ऑनलाईन मेडिटेशनच्या सेशन्समध्ये आम्ही तुम्हाला सांगत असतो. त्याची पण फी एकदम माफक आहे, तर तुम्ही ते जॉईन करू शकता, तिथे शिकू शकता. आता आपल्याला हे ध्यान कसं करायचं ते मी तुम्हाला सांगते. डाव्या हातामध्ये उजवा हात, डोळे बंद, संपूर्ण लक्ष श्वास प्रश्वासावरती, श्वास प्रश्वासावरती आपले लक्ष. संपूर्ण प्राणायामामुळे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये एक विशिष्ट प्रकारची अद्भुत शांतता आपल्याला अनुभवता येते. शांतपणे शरीराच्या या स्थितीला अनुभवा. तुमचं लक्ष आता छातीच्या मध्यभागी घेऊन जा. छातीच्या मध्यभागी एक छोटीशी दिव्याजवळ असणारी जी ज्योत असते, जी आपण देवासमोर लावतो, त्या ज्योतीचा जो प्रकाश आहे तसा प्रकाश एक छोटीशी ज्योत आपल्याला दिसते आणि त्या ज्योतीचा प्रकाश हळूहळू मोठा मोठा होत आपल्या संपूर्ण शरीरामध्ये पसरतो. त्यावरती आपण ओंकार पाहायचा प्रयत्न करायचा. दीर्घ श्वास भरायचा. शांती. दोन्ही हात जोडून छातीच्या मध्यभागी ज्या ओंकाराने आपल्याकडून योग साधना करून घेतली त्याचे मनोमन आभार माना. दोन्ही हाताचं घर्षण, गरम झालेले हात चेहऱ्यावरती, टाळूच्या भागावर, कानावरती फिरवा, संपूर्ण शरीरावरती हात फिरवा. हळुवार ओंजळीमध्ये डोळे उघडा.
हरिओम. तर येस, आजचं आपलं हे दहा मिनिटाचं प्राणायाम रूटीन आहे. व्हिडिओ थोडा लांब झाला असेल पण ह्याच्यामधल्या सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या तुम्हाला समजून सांगणं फार गरजेचं होतं. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक क्लिक करा, त्याच्यामुळे माझ्या व्हिडिओजचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा, निरोगी जगा. आणि अजून तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचं योग संबंधी डाऊट्स असतील किंवा काही प्रश्न विचारायचे असतील, काही व्हिडिओज हवी असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्या प्रश्नांची उत्तरं मला नक्की द्यायला आवडतील.